मला असं सांगण्यात आलंय की कुठल्याही निवडणुकीची जेव्हा शेवटची सभा ही बावड्यामध्ये होते तेव्हा बावड्यातला लोकांचा जेव्हा आशीर्वाद मिळतो, बावड्याचा पायगुण असा आहे की त्याला यशच मिळतं. आणि म्हणून हे ठिकाण असं सांगण्यात आलं की मला की हे फार प्रसिद्ध ठिकाण आहे. ज्या ज्या वेळेस कोल्हापूरमध्ये काँग्रेस पक्षावर आक्रमण झालंय, ज्या ज्या वेळेस कोल्हापूरचे आमचे नेते माझे ज्येष्ठ बंधू बंटी पाटलांनी कोल्हापूरच्या अस्मितेसाठी संघर्षाच्या परिस्थितीत चुकीच्या गोष्टीला विरोध करण्याकरता ज्या ज्या वेळेस या ठिकाणी सभा घेतलेली आहे त्या त्यावेळेस या कोल्हापूरच्या शहरातून लोकांनी नेहमीच आशीर्वाद देण्याचं काम केलेलं आहे. आज संपूर्ण देशाचं लक्ष हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाकडे. बहुचर्चित असणाऱ्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही किती महत्त्वाची आहे हे गेल्या काही दिवसांपासून येणारे जाणारे जे काही विरोधी पक्षाचे जे काही नेतेगण आहेत, सत्ताधारी पक्षाचे, या सगळ्या नेतेगणांनी कितीदा कोल्हापूर दौरे केले, किती वेळा इथे येऊन मुक्काम ठोकले, किती कोल्हापूर सोडून बाहेरची माणसं आणून या ठिकाणी सभा घेतल्या, तरी काही उपयोग होणार नाही. कोल्हापूरचं नशीब, कोल्हापूरचे उमेदवार आणि कोल्हापूरचा विजय हा कोल्हापूरची जनता ठरवते. इथं बाकी कुठलाही आयराम गयराम इथं येऊन तरी भाषण ठोकलं तरी त्याचा परिणाम हा होऊ शकत नाही. मला कुणी सांगितलं देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा आज कोल्हापूर शहरावर या निवडणुकीच्या माध्यमातून एक आक्रमण करत आहेत आणि महाराष्ट्राच्या अस्मितेवर, कोल्हापूरच्या या गादीवर आणि कोल्हापूरवर जेव्हा आक्रमण होतं त्या ताठमानाने, स्वाभिमानाने या आक्रमणावर मारण्याची ताकद आणि हिंमत ही कोल्हापुरांमध्ये आहे, हे सातत्याने आपण सर्व कार्यकर्त्यांनी इथं दाखवून दिलेलं आहे. आज खरोखरच ज्या दिवशी श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांनी काँग्रेस पक्षाची उमेदवारी स्वीकारली. काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर महाविकास आघाडीतून उमेदवारी कोल्हापूरची लढण्याचा त्यांनी ज्यावेळेस निर्णय घेतला, त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. सुरुवातीच्या काळात जेव्हा उमेदवारीची चर्चा चालू होती त्यावेळेस एक उत्सुकतेचं वातावरण होतं, पण उत्सुकतेपासून ते आनंद आणि उत्साह हे त्याचं परिवर्तन हे त्यावेळी ज्यावेळी झालं ज्यावेळी छत्रपती शाहू महाराजांनी ही उमेदवारी स्वीकारली. आणि खरं सांगायचं म्हणलं तर महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून मला आवर्जून सांगायचं आहे की श्रीमंत छत्रपती शाहू महाराज जेव्हा ही निवडणूक आपल्या कोल्हापूरच्या विकासासाठी, जनतेसाठी लढतात, तेव्हा हा केवळ कोल्हापूरचा मान नाही, हा संपूर्ण महाराष्ट्राचा बहुमान आहे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. मी काय कोल्हापूरमध्ये येऊन आपल्या या गादीचं महत्व, शाहूजी महाराजांनी महाराष्ट्रामध्ये केलेलं योगदान, सामाजिक कार्य, हे जे काही त्यांनी उभं केलं, शिक्षणाचं कार्य, जी धरणं उभी केली, हे काही मी इथं येऊन सांगण्याची आवश्यकता नाहीये. या सर्व गोष्टींचे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे साक्षीदार आपण आणि आपले पूर्वज राहिलेले आहात. परंतु छत्रपती शाहूजी महाराज तो संपूर्ण विचारांचा वारसा अत्यंत चांगल्या पद्धतीने समर्थपणे त्यांनी जोपासलाच नव्हे, तर ज्या ज्यावेळेस कोल्हापूरमध्ये नैसर्गिक आपत्ती आली, कुठलं संकट उभं राहिलं, त्या त्यावेळेस शाहू महाराजांनी स्वतःचे नुसतं पॅलेसचे नाही तर स्वतःचे हृदयाचे दारे खुले केले आणि अनेक लोकांना आसरा दिला. मला आठवतं ज्या कोल कोल्हापूरमध्ये पूर आलेला होता, माझ्याही मतदारसंघात कृष्णा नदीचा पूर आला पूर आलेला होता. अनेक लोक त्या पुरामुळे बेघर झालेली होती आणि त्या परिस्थितीत, त्या अत्यंत दुःखद अडचणीच्या काळामध्ये आपल्या पॅलेसचे दरवाजे खुले करून जवळजवळ पंधराशे लोकांना या ठिकाणी आधार देण्याचं, त्यांना आश्रय देण्याचं काम या महाराष्ट्राच्या आणि हिंदुस्थानाच्या नकाशात कुणी केलं असेल तर आदरणीय छत्रपती श्रीमंत शाहू महाराजांनी केलं. याचा मनापासून अभिमान आम्हा सगळ्यांना वाटतो. तेवढंच नव्हे, सातत्याने शैक्षणिक क्षेत्रात असेल, क्रीडा क्षेत्रात असेल, गोरगरीब लोकांना जे बेघर होती त्यांना आधार देण्याचं, जमीन देण्याचं काम असेल, हे सगळं कार्य आदरणीय श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या गेल्या काही वर्षांच्या जीवनामध्ये केलेलं आहे. हे सगळं कार्य पाहता आज काँग्रेस पक्षाच्या विनंतीला मान देऊन, काँग्रेसचे आमचे सर्व तरुण सहकारी आमदार असतील, बंटी पाटील साहेब असेल, केवळ त्यांच्या विनंतीला मान देऊन, महाविकास आघाडीच्या नेत्यांना मान देऊन आज ते या लोकसभेच्या रिंगणात उतरले, ते कोल्हापूरच्या जनतेसाठी, लोकांसाठी. आणि म्हणून आपल्या सर्वांना तळमळीची माझी विनंती आहे, मी जास्त बोलणार नाही कारण बंटी पाटील साहेब आणि शाहू महाराज बोलणार आहेत, की देशामध्ये जे आत्ताचं वातावरण आहे, जी भाजपची सत्ता सन दोन हजार चौदा पासून ते आतापर्यंत जे सत्तेवर बसलेली आहेत, ज्यांनी दोन हजार चौदाला लोकांना खोटी स्वप्न दाखवली, आमिष दाखवली, या सगळ्या खोटे स्वप्न दाखवून चुकून सत्तेवर आली आणि तदनंतर आजपर्यंत जे सत्तेचा त्यांनी दुरुपयोग केला, महागाई वाढवली, तरुणांची बेरोजगारी वाढवली, हे तर नेहमीच आपण ऐकतो, पण शेतकऱ्यांची अवहेलना केली. हरियाणातले शेतकरी असतील, पंजाबचे शेतकरी असतील, स्त्रियांची अवहेलना केली. काल परवाच कर्नाटकातला एक त्यांचा लोकसभेचा उमेदवार ज्यांनी किती लोक महिलांची, आमच्या भगिनींची, मातांची अवहेलना केली, हे ते मोदी साहेबांबरोबर स्टेजवर जातात, ही किती मोठी शर्मेची बाब आहे. अशी अनेक उदाहरणं देता येतील, परंतु ही सगळी उदाहरणं आपण सर्व डोळ्यांनी वृत्तवाहिन्यांवर पाहिलेले आहेत, वाचले आहेत, सोशल मीडियावर पाहिलेले आहेत. आणि म्हणून आज या सगळ्या गोष्टींची आठवण आपण ठेवली पाहिजे की देशातल्या सर्वसामान्य लोकांना, जनतेला जो त्रास गेल्या दहा वर्षात झालेला आहे, जे अपेक्षा भंग त्यांच्या झालेल्या आहेत, आज त्याला कुठेतरी चोख उत्तर देण्याची वेळ या लोकशाहीच्या लोकसभाच्या निवडणुकीच्या प्रक्रियेच्या माध्यमातून आज आलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला आपल्या सर्वांना विनंती करायची की कोल्हापूर जिल्हा हा नेहमीच पुरोगामी विचाराचा जिल्हा राहिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, अहिल्याबाई होळकरांच्या विचाराला मानणारा या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा राहिलेला आहे. आज तोच विचारांचा आधार घेऊन त्याच विचारांची जोपासना करण्याकरता आज छत्रपती शाहू महाराज या देशाच्या नव्या लोकसभेमध्ये, या देशाच्या लोकशाहीच्या प्रक्रियेच्या माध्यमातून आज लोकसभेमध्ये कोल्हापूरच्या जनतेचा आज संरक्षण करण्याकरता, संविधानाच्या माध्यमातून संरक्षण करण्याकरता, आणखी विकास करण्याकरता इथे या निवडणुकीत उभे आहेत. या सगळ्या गोष्टींमध्ये मी पाहतो की गेल्या काही दिवसांपासून ही नेते मंडळी येतात, कुणी काही बोलतं, भाषणात कोणतरी बोलतं. परवा एक व्हिडिओ क्लिप मी पाहिली, बंटी साहेब, बरं झालं ती त्यांच्या विरोधी पक्षाच्या व्यासपीठावर होती. कुणीतरी विचारलं मोदी पाहिजे का राहुल गांधी पाहिजे, जनतेने सांगितलं राहुल गांधी पाहिजे. कोल्हापूरची जनता ही कुठेही स्टेज कुणाचं का असेना बोलायला घाबरत नाही.
जे आहे ते स्पष्ट मनमोकळेपणून त्यांनी दाखवलं. हे संपूर्ण दिल्लीपर्यंत पोहोचलंय बंटी साहेब. आणि म्हणून मला या ठिकाणी म्हणायचं आहे की कोल्हापूरच्या सर्वसामान्य माणूस जर धाडसानी विरोधी पक्षाच्या सभेमध्ये म्हणत असेल की मला राहुल गांधी पंतप्रधान हवा, तर कोल्हापूरच्या संपूर्ण जनतेने ठरवलं पाहिजे मला छत्रपती शाहू महाराज या ठिकाणी कोल्हापूरच्या वतीने लोकसभेत हवे, हे या ठिकाणी सांग दाखवण्याची वेळ आलेली आहे. मला खात्री आहे की आज बंटी साहेब या ठिकाणी स्टेजवर आहेत, मालोजी राजे आहेत, ऋतुराज पाटील आहेत, जे आमच्या जाधव वहिनी आहेत, स्वर्गीय जाधव चंद्रकांत जाधव साहेबांची मला फार आठवण येते. परंतु बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज ही निवडणूक लढतीये, दिवस रात्र ते प्रयत्न करतायत, कुठली कसर सोडली नाही. आणि म्हणूनच हे बंटी पाटलांना आता भाजपला सुद्धा लक्षात आलंय की बंटी पाटलाला थोडस थोडस जर त्यांच्या स्पीडला गतिरोधक आणायचं असेल, बंटी पाटील थांबू शकत नाही, तर ह्यांना देशाचा पंतप्रधान इथं आणावा लागतो. बरोबर ना? राहिलंच नाही आता, पंतप्रधान आणल्याशिवाय तरी बंटी पाटील रोखू शकत नाही. म्हणून हे आपल्याला हे मतदानाच्या दिवशी आपल्याला सिद्ध करून दाखवायचंय. आणि म्हणून आपण सर्वांनी ही संधी चुकू नये. आयराम गयराम कोणी येतं, काही सांगतं, काही बोलतं, त्यांना कोल्हापूरचा इतिहास माहित नाही, शाहू महाराजांचा इतिहास माहित नाही, विद्यमान असलेले आमचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचं काम माहित नाही, काही यायचं काही बडबड करायची आणि निघून जायचं. ह्याला चित्रपट सिस्टर काय म्हणतात, व्हिजिटिंग ऍक्टर काहीतरी म्हणतात, व्हिजिटिंग ऍक्टर दोन मिनिटं रोल करून जातात. आपल्या सुखदुःखात कोण सहभागी आहे, आपल्या प्रश्नांची जाण कुणाला आहे? सातत्याने काँग्रेस पक्षाचा पुरोगामीचा विचार घेऊन ज्यांनी आपल्या कोल्हापूर जिल्ह्याची सेवा केली, कोल्हापूर जिल्ह्याचा विकासाचं एक स्वप्न त्यांनी पाहिलं, ते कृतीमध्ये आणण्याची ताकद त्यांच्यामध्ये, असं एक नेतृत्व या व्यासपीठावर बसलेलं आहे. आणि म्हणून हे सगळं लक्षात ठेवून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यांनी विरोधी पक्षाच्या महायुत्याच्या नेत्यांनी ज्यांनी गालबोट लावलं, शिवसेना पक्ष फोडला, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी त्याची स्थापना केली, मुंबईतल्या आपल्या काम गिरणी कामगारांसाठी केली, मराठी माणसांच्या अस्मितेसाठी केली, तो पक्ष त्यांनी फोडला. मग काय केलं, तिथं भूक भासली नाही, भागली नाही त्यांची, परत राष्ट्रवादी काँग्रेस फोडला आणि महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला कधी नव्हे ते दुर्दैवाने मोठं गालबोट त्यांनी लावलं. आज ह्या लोकांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, सांगली जिल्ह्याचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला तळमळीने विनंती करण्याला आलेलो आहे की मी सुद्धा वाट पाहतोय चार जूनची, निकालाच्या दिवशीची. आणि महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी निकाल निकालाच्या पेट्या खुल्या जातील त्यावेळेस कोल्हापूरच्या जनतेला मला विनंती करायची की ऐतिहासिक विजय हा कोल्हापूरच्या लोकसभेच्या आपल्या उमेदवाराचा करण्याचं पुण्य, हे पुण्य आपल्या सर्वांना मिळण्याची संधी आपण घ्यावी आणि आम्हा सगळ्यांना समाधान आणि आनंद द्यावा. मग तुम्हाला पुन्हा जेवण द्यायचं असेल तर विश्वजीत कदम देईल बावड्यात येऊन. माझं वचन आहे, काळजी करू नका. बंटी पाटलांचं आहे ट्रेनिंग, आम्हाला दिलेला शब्द पाळायचा असतो. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही सगळेजण ताकदीने जोमाने काम लागा. आज शाहू महाराज एका वेगळ्या आस्थेने इथे या निवडणूक लढतायत. मालोजी राजेसारखी ही सगळी त्यांच्या कुटुंबातली सदस्य मी बघतो दिवस रात्र फिरतायत. सगळे काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी ही सगळी मंडळी आज ताकदीने इथं भिडलेली आहेत. या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांना आपण पाठबळ द्यावं, आशीर्वाद द्यावे आणि शाहू महाराजांना या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन आपण आपल्या कोल्हापूरचा अभिमान वाढवावा एवढंच बोलून इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.